भाकरी काय चपात्या?
अरे त्या भाकरी मरत्या घासुलीमध्ये त्या भाकरी.
मग मग काय करायचं आता?
ते खायला नाही तर चालत.
हा.
खायला नाही तर तरी चालेल मला महिनाभर, पण मला सोळाचं काम करीत जायचं.
आणि मग तुमचं ना बाई रोजच झालं, मी लय वैतागले आता. तुम्ही जा बरं इथून, जा तिकडं कुठं तरी जा, दुसरी बायको करा तुम्ही.
वैतागली का?
रोजच गेलं तुमचं, एक एक अर्धा अर्धा घंटा चोळून चोळून माई मनगट पार दुखून गेले.
सोळायला जाऊन तुला काय करायचं?
का बरं आता झालं लग्नापासून तेच आहे ना.
अगं पती तो परमेश्वर आहे.
परमेश्वर, लग्न झाल्यापासून मला तोच धंदा आहे, दुसरं काही काम आहे का?
कोणचा?
मग.
मी तुला आहे ना, मी बायको केले मग तुला काय दुसऱ्या कामाला केलं नाही. फक्त मी 16 पुढची बायको केली. पहिली बायको चुळू चुळू मिली माई, तुला दुसरी करेल.
त्याला मेली का ती? आणि गावातले लोक तर म्हणे तुम्ही एरीत लोटली म्हणे तिला.
मग ती सारखी चोळ. हं?
तुम्ही एरीत लोटून दिली.
तिनं वयता कधी जीव दिला हिरीमध्ये मायराकडे का ना. बरं मी तिला रात रात चोळा लावायचं ना.
हा.
तिचं पारी मनगट सुजलं होतं. या मायगाडाला सुजलं तर या हाताने चोळा लावायचो, या हात सुजलं तिला म्हणून तोंडाने चोळ, पण चोळच.
हो तुमचं ना, तुम्ही कापून टाका ना मग त्याच्यापेक्षा.
काय?
मग.
का आपले पैसे व्हायचे सगळ्याची.
बायका बदलू बदलू माणसाला बायका माही हे पार दांड दुखून गेले माहिती का?
दुःख दाढ.
तुमचं असं आहे ना, उठरी चिंता आणि तोच धंदा.
तुला माहिती ना, मला काय असू पण मला चोळ्याशी झोपी का?
तुम्ही आता इकडे इकडे नसाल त्याच्याकडे जाऊन बसा बरं. आता अर्धा तास नाही झाला पाच चोळून द्यायला.
आज आता चोळा.
नाही आता नाही माहिती.
तुला एवढं त्याला ज्या बाटल्या आणल्या चोळायला, तू फक्त मावलं सगळं कोड चोळून उळून करून टाकले का?
अहो एक बाटली संपली, अजून काय लागत?
संपू दे, चार बाटल्या संपू दे, आणणार मी.
डीपीचं तेल आणून पाहिलं, ते कोणतं ते तेल निघलं ते आणून पाहिलं, तुम्हाला काय नाच फरक नाही पडत.
आणि काय ते त्या दिवशी नवरात्र त्याला तू तू तो जाती बाटली करून घेतली.
मान मान होत नाही कडे आता तुम्ही चोळायला ना, तुम्ही कोणी पहा, एखादी बाई पहा नाही तर माणूस पहा.
या ना गाठक्या ना.
नाही हो, जा तिकडं.
कोणाला काय आंबल, कोणाला दारूचं आंबल, कोणाला जुगारीचं आंबल, कोणाला बाईचं आंबल आहे, कोणाला काय आंबल, मला फक्त चोळायचं आंबल आहे.
ही काय सवय लावून ठेवली अशी काय? हा?
पण तुला काय फरक पडतो?
काय फरक पडत नाही, सारे काम सोडून मी तुमचं चोळत बसू का?
बरं मग एक काम कर ना.
काय?
ती तुझी बहीण नाही का नवरा टाकी, तिला बोलव ना.
काय आला?
चोळायला.
ती माझ्या थोबड आणि ती माझा बाप ते म्हणा तुला काय अक्कल आहे का म्हणा, तुला लहान बहीण असून असं म्हणते.
लाईट बंद करून मी तिला चोळायला येणार. लाईट बंद करायची, तिला चोळायला लावायची.
तुम्ही ते ठकीकडे जात होते, जा ना, तिलाच सवय लावली तुम्हाला.
ऐक ना, मी काय होतं, लाईट बंद केली का, लाईट बंद केली का, तो झोपायच्या साईडला तुझ्या बहिणीला म्हणायचं वय तुझ्या दादी चोळून देऊ.
काय? हं. मी सांगू असं?
हा.
नाही ग बाई, माझ्याकडून नाही होणार आहे.
आणि माग चोळायला जर आले ना, तिला राग सुटीच नाही.
मला माहिती तुम्ही कसे.
कसे?
तुम्हाला ना दम नाही निघत.
हा?
तुम्हाला.
नाही दम तर नाही का, तुला माहिती नाही मला चोळायला लागलं मावाला लगेच ताट होतं ताट.
हा. अहो तुमचं मला माहिती ना, म्हणून तुम्ही म्हणाले आता माझ्याकडून होत नाही, तुम्ही तिकडे काही करा बरं.
अजिबात नाही घरात माझ्यावर थांबूच नका तुम्ही, त्या तिकडे जा. लागलं ना ते एखादे पैसे देऊन बाई बोला, माझ्याकडून होत नाहीये चोळायचे त्याला.
पण घरचं बाय काय लोकांना बाय सांगायची.
अहो माय हे गेले ना पार पाय काय राहिलं आहे का मला? हातात तर राहिले का? अर्धे राहिले फक्त. काय जाड होते माझे दंड असे होते.
म्हणजे हिला बोलते का मामीला बोलते सोडा.
कसे? कायला?
मी काय तो नाही तर मग कर ना मामीला फोन.
काय? कायला चोळायला?
अरे तुझ्या बहिणी घेऊन ये ना ती.
नाही नाही, काय गरज नाही पडली बाई.
तुझी बहीण चोळी ना, मामी चोळी ना, तुझी चोळी, तिघे जण संग राहिले ना.
हा, काय गरज नाही. इकडं गंज गावात उताडे येले.
तिघे जण जर गेलं मला झोपच येईल.
मग त्या ठकीकडे जात होते, जा ना तिच्याकडं.
पर दुसरे गेले तुझ्या पोटात नको डाबा उठायला.
माय नाही माहित काही, मला नाही कंटाळा आला तुमचा. इथं आला बरं आता.
हा.
इथं आला मला. मला नाही काय करायचं.
हा का?
माय हे गेले हात पाय, माय हे बाहेर बोट कसे झाले का?
परगट पडलं पोटाला.
मग सारखं चोळून दे चोळून दे, हे बोट माय राहिले का काही?
पण मग त्याला
होतच नाही तर मला सांगूच नका परत. तुम्ही लगेच जा बिंदास. माझ्या समोर कोणी चोळा ना तर मी नाही म्हणणार नाही पा.
नाही रे, नाही मला ते झोप येईल. ये बाबा बाबा.
इथं कुठं आता उतारा पडू राहिले तुम्ही?
सोड नका जास्त.
आबा मी चोळणार नाही बरं का.
अरे मला लय इंटरेस्ट आलं चोळायचं.
नाही नाही, मी नाही चोळणार, जा. मी तुमच्या पायावरच आणीन. अजिबात नाही चोळणार मी रे, मला फार कंटाळा आणला तुम्ही.
अरे तू अशी अवदास बायको भेटली मला.
हा आव तसं नाही, मी भाकरी नाही करणार आणि काहीच नाही करणार.
बाई मी काय होतो?
जा तिकडं राहा उपाशी.
अरे अरे त्या दिवशी त्या दिवशी एक बाय आलती ना.
तुमचं चोळ्यानं पोट भरत ना. कोणती?
तो का नंबर दिलता.
हा त्यो.
हा?
पण मग ती अशी काय माणसं चोळती का?
काय होतं पैसे वाढवतो ना.
हा बाई, पण मग वाढवा देऊन ती जर नाही चोळा मग काय करायचं? पैसे पैसे घालायचे.
तिला मोकळं करून दिली बरोबर चोळीन ती.
म्हणजे?
खापाखाप चोळीन ती.
आपण मग कसं म्हणू मी तिला?
हं? तिला म्हणा येन मानवलं चोळून, येन मानवलं सगळं चोळून दे मला.
बाई मी कसं म्हण बाई, यान मानावर चोळून द्या असं.
मग पैसे घ्यायचे तिला.
पण लय पैसे घेईन मग ती.
जाऊन नाही घेऊन जाणार.
हा का? तसं करू का मग? फोन आहे का तुमच्याकडं?
तिला म्हण हा?
फोन?
तिला म्हणा बघ ती चोळ.
हा.
पण लांबरावानी लांबू नका म्हणा ओढू ओढू.
भाई तुमचं तर लय आवड. मग त्या काय अशी चोळी त्या का? तुम्हाला कळण मग कशी चोळी त्या.
चोळता चोळता ओढ ते लांबरावानी लांब. तिला म्हणा जागेवर चोळायचं बघ ती लांबलं तिथे पण लांबलं.
म्हणजे काय चोळायचंय तुम्हाला असं?
बोल घरी. नाही का तू ना लय डोकं खाते गड्या.
हॅलो.
हॅलो.
हा मॅडम, कुठे आहे तुम्ही?
पार्लर मध्ये.
हो का?
हा.
अ मग आमच्या घरी या ना. मला ओळखलं का?
नाही.
अहो मी बकुळा मॅडम.
हा हा, तुम्हाला नंबर दिला होता तेच ना?
हा बरं, त्या दिवशी नंबर नाही दिला का तुम्ही?
हा.
अहो मग माझ्या घरी या ना.
काला केस कापायचे का?
नाही नाही, कापा गिपायचं नाही, काही चोळायचंय.
हा.
मी सांग.
चोळायचं?
या सांग बोला.
हा मागं.
मी काय म्हणते, मा नव्हतं काही काम, पण माझ्यासाठी एक काम करा ना.
हा. आता काय काम करू?
अहो माझ्या नवऱ्याच तेवढं चोळून द्यायचं होतं.
अहो पार्लर लेडीज आहे, जेंट्स नाही आहे ना.
तुम्ही या ना मॅडम, पैसे घ्या, वाढून घ्या.
दिमाग खाली मी बोलू.
अहो जेंट्स पार्लर बी आहे ना.
हा बोला या सगळं, द्या वाढून घ्या.
Hello madam.
Hello.
या ना प्लीज.
अहो मी लेडीजच करते.
हो मॅडम, ते मोठे झाले ना, चोळून चोळून त्याला लहान करून द्या बघ ती.
पण मग चार्जेस जास्त लागल.
अगं चार्जर तू केवढं म्हणलं तेवढं तुला चार्जर बसेल ना.
चार्जर नाही.
चार्जेस.
चार्जेस जास्त लागल मला.
चार्जेस म्हणजे काय मला कळत नाही, गावठी भाषा बोल ना.
Payment payment payment.
हा बाई, तू आहे ना जेवढं मोठे तर लहान करून जर ना चोळून चोळून तुला तुमची किंमत देईन बा.
अशी 5,000 लेडीजची, 10,000 गेली.
अगं बाई, तुला काय सांगू मॅडम, तुम्ही आता खरी आलं तर आल्याला तुमच्या तोंडात सुद्धा देईन मी, आता काय सांगायचं.
तोंडात?
चहा
अ तुमच्या बायकोकडे फोन द्या.
चहा.
हा, बोला ना मॅडम.
तुमचा नवरा काय म्हणजे तोंडात देईन?
अहो म्हणजे तुम्ही आल्या का लगेच चहा पाणी करा, चहा पाणी घ्या आणि मग सोडा.
हा, मग असं सांगा ना.
ते असं झालं ते.
बरं बरं, ठेवा तुम्ही, मी येते एक.
हा, या या.
हा, अर्ध्या तासात आली.
बर, येऊ राहिली आणि असं काही उलट सुलट बोल नका तिला.
बरं, ती आली ना तू घरात थांबू नको.
मग
ती आली तू घरात थांबू नको.
मी कुठं जाऊ?
तू पाहिलं का लगेच उठत ती.
मग मी कुठं जाऊ?
तू नसते ना मग ते बरोबर कमी होत.
म्हणजे मला कोण उठत आहे ना, मी काय तुमचं पाप केलं काय असं काही?
पापाचं ना.
येऊ का?
हा, या या मॅडम या.
ये ना.
आल्या का तिकडे सका थोडं चालते ना.
I I I I I. अगं, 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 अगं.
चालतंय ना का?
हं?
नाही ना.
लय सुजलं काय मग?
अगं बाई, काय सांगा.
अहो, इकडं इकडं बसा इकडं.
अगं ज्याचं त्याचं दुःख ज्याला त्यालाच काढा बाई.
अ यांना सांगा ना.
अहो तुम्ही काय करू राहिले?
जे चुळून घेतो ना.
तिकडं कुठं?
हं?
मग मी जाऊ का?
तिकडं कुठं? अहो नाही हो मॅडम, ते ना दुखण्याने एवढे हे झाले ना काय
मग जर
अहो
मी काय होतो
सांग.
पण मग मी कसं काय?
मी काय होतो, तुला तुला तर येत होतं, मग हिला कायला बोलवलं?
चोळायला.
मग तिच्याकडून चोळून देतो ना.
चोळा.
अहो मग तुम्ही एका जागेवर थांबा ना.
अगं नाही ना बाई, कळतली का ना ना.
तुम्ही झोपा बरं इथं खाली अशी.
I I I I I. आली का बाई, आली ना.
बाई आले ना, अगं डोळ्याला बसले का तुम्ही?
अगं, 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 अगं.
ओ ओ बाई, यांना आवरा ना.
काय झालं मॅडम?
हे काय चोळायचं यांचं?
आई
अहो तुम्हाला चोळायचं ते सांगा ना, तुम्ही सरको काय राहिले असे?
अहो मी इथे खांब्यावर बसली होती, सांगा ना.
त्याच्याकरता सर.
तुम्ही ना असे नीट बसा एकदा, असे कुठे चालले?
घ्या ना.
नाही ना बाई, अंगा खाली काय नाही येत ना.
अहो मालिश करायची, मी खालचं तुम्हाला लागल.
अगं बाई, धर ना ग.
काय धरू?
धर ना ग. I I I.
बाई, बाबाले रोग येताना दिसते बाई.
नाही
नाही नाही, ते आणलाय दिवसात. अहो मी लग्नापासून,
काय चोळायचं सांगा तरी.
बाई, आज भेटेल मला बाई, उद्या भेटेल मला बाई, असं करता करता 6 महिन्याचा काळ गेला, मला बाईच भेटेल.
हे काय दुख नाही.
अहो मी लग्न झाल्यापासून चोळे ते काय सांगा तुम्हाला.
अहो तुला चोळायचं काय मला का सांगा.
बाई खालून चोळायचं आई.
तुमच्या बायका सांगायचं ते खालून चोळायचं, ते माझं
का
अगं तिथे अगं तिथे चुळू चुळू हाताला गटे पडले.
थोडी काम आहे.
ये फार मनगट गेले मॅडम, तुमच्याकडे भारी भारी तेल राहतं ना.
एक एक चुळू चुळू मेली.
मी दुसरी बायको आहे.
चोळायच्या लढली ना बिचारीने, येणी जीव दिला आणि मागून केली.
याचं ऑपरेशन करायचं ना हड्ड्याचं.
ऑपरेशन नाही होत ना. हा ते, अहो ते हाय की ते एवढ्या एवढ्या जागेमध्ये, आणि मग कसं ऑपरेशन होईल?
मग हे बाबाचं एवढं कसं दुख नाही मग?
बाई एवढ्या एवढ्या जागे दुखत होते.
मी तुम्हाला पैसे सांगितलं ना.
पैसे दे ना बाई, तुला लागेल तेवढे पैसे दे.
चला पाहू द्या.
बाई करतो मोकळाचा पिशी.
काय?
हाय ना तिच्याकडे, तुम्ही काय
थांब ग बाईची घेऊन मला पाहून दे ना.
काय?
का हो मॅडम, मी तिकडे गेलो होतो, तिथे गेल्यावर आम्हाला समजलं तुम्ही इकडे.
हा, तुमच्या दुकानावर आम्ही गेलो होतो.
अहो, तुम्ही काय गेले दुकानावर?
अहो, आमचं बी ना.
हा, ये लई चीड उठली माझ्यावरती.
लेडीज पार्लर, जेंट्स नाही ते, माणसाचं नाही ते. हे माणसं काय?
तर माणसाची का त्या मालिक.
अहो त्याला असं ते आपल्या घरी कोणी बाई
हा.
बाई बाई
आली.
हा.
तिकडे नाही, तिकडे नाही, वर वर थोडं वर, थोडं वर, थोडं वर.
बर का?
जा वर, जा वर, जा वर.
हा चोळा मॅडम चोळा. माय अहो मी रोज चोळते, लग्न झाल्यापासून चोळते.
या घ्या वर, घ्या वर, घ्या वर, घ्या वर.
वर कुठं नट दाखवू का तुमचं?
नाही म्हणजे हे काय असं इथं पार डोकं ते सगळं दुखत, असं लय दुखत.
नाही वर नाही ना, जांगडात लय दुखत बाई.
आता तुम्ही काय आताच म्हणले असं दुखत म्हणून.
मग सगळे कसं अंगठ्यान सुटतात.
अंग ठणकत आहे का काही ठणकाच?
हा बाई लय गोड वाटत.
कसं वाटायला?
हो, माझं पान एवढं.
थांबा बाई मा करतो.
अहो माझं लेडीज आहे.
अहो येऊ ग मायामुळे आली ती बाई, नाही ती येत नाही अशी घरी.
नाही नाही, असं नाही. नाही.
यांचं नवस लय दुखते म्हणून मी आले.
अहो
अहो पाहुणे.
अहो
मी लय मोठ्या डॉक्टरकडे जाऊन आलो, ते म्हणे
हा.
मी डॉक्टर नाही ना, पण मी डॉक्टर नाहीये.
अहो मालिशवाली ती.
ओ ओ पाहुणे, तुम्ही उंदीर गोळ्या खाऊन मारा पर मान होऊन द्या.
मी पार्लर आहे, पार्लर समजते? पार्लर हे करते मी
मसाज.
अहो मसाज मसाज आहे ना,
पवळ्या.
हा हा हा.
मसाज पार्लर आहे ना, मग आम्ही त्याच्या करता
बाई
मग माणसं बी करता जा ना.
आलो. नाही नाही.
अहो बाई, त्यांनी किती पैसे दिले तुम्हाला?
10,000.
10,000. आम्ही दोघं 20-20 देऊ, 40,000 देऊ.
मला काही इंटरेस्ट नाही तुमच्या यांचं उगं दुखते म्हणून माझे
हा.
अहो काका ती मायामुळे आली ती बाई, तिची माई ओळख आहे.
कस्टमर पार्लर मध्ये बसेल येतं.
बाई तो का कोर्स केलं?
हा.
लय दिवसापासून.
काय काय करते पार्लर मध्ये?
मालिश करते, फेशियल करते, केस
हॅलो.
माग वा.
कापते.
बाई माय केस कापायचे किती घेशील?
तुझी कापले केस?
दुसरे नाही ना, ते नाही
हे गोंडा बांधायची वेळ आली आता.
तेल तर लय लावलं, तेल नाही का तुमच्या घरात?
ना. अगं ते नाही ना ग बकळी, ते दुसरे केस नाही का?
मग
ते मी बायचंच काढते, माणसाचे नाही काढत.
बाईचे सगळे गाडी का?
हो, तुमच्या घराचे कोणते केस वाढले ते काढून द्या.
ते हे डोळ्यात चालले ना तेच म्हणलं.
क्रीम भेटतात ना किती कमी, ती यूज करायचं ना.
हे खाली खाली लोंबले तेवढं कापा ना.
काय?
बाबाचे केस.
हा हे नाही का डोळ्यावर येऊ राहिले ना ते.
तू बाई नाही ना.
नाही बाई तर नाही आहे खरं बाय.
मग तुम्ही ते कापलं तुम्हाला लोक दुसरं नाव ठेवतील.
नाही ग बाई, नाही ग.
ते मागवा ना, हे असं काही दुःख नाही तुमचं.
जाऊन दे बघा, बायचा हात गोड.
तुमचं सोडायचं का जाऊ मी?
पण तुम्ही पुढे पुढे कुठे चालले?
हो, आमचं करायचंय की नाही?
अगं तुला माहित थांबा ना, अजून तुला चोळायची ते राहून
अरे बाबा, हे बाबा मग काय सुचू दे ना.
बाई.
चाल तिकडे, चाल तिकडे दुकानात चाल, मी येतो.
अजून मेन जागा मेन जागा चोळायची राहून गेली.
थांबा.
मेन जागा कोणती?
जिडं मेन जागा धरायची ना ती तशी राहून गेली.
हा हा
तू दुसरीकडे चोळा आता पहिले.
हा ना.
तुम्ही सांगा ते चोळा, मी कोणती मेन आता?
तुम्ही सांगा ना मग तिला.
ते मागचं नाही का पडले मला.
ते असं झोपा.
इकडून पाठव पाठव तुम्ही असं या.
मी येऊ का तशी?
हा या मॅम, तुम्ही बसून राहा ना आता, पाठ चोळायची ना.
झोप का?
द्या मॅडम थोडं.
बाई बाई, तसं नाही ना, माग बस, माग बस, माग बस.
हा, इथं.
बस मागून.
इथं बसून पाहू का मी एकदा?
नाही नाही, मागून बसून पुढे हात घाल.
इथं चोळा मॅडम.
बाई, मागून बसून पुढे हात घाल.
हा
तिला म्हणा, तिला म्हणा, सरळ पुढे हात घाल ना.
हा, पुढं हात घाला. बरं वाटतं का आता?
आई, लय गोड वाटत.
हा, आता वाटेल ना गोड.
या बाहेर ठेवून देऊ का मी?
का आला?
काहीच.
नका नका, मला नवरा आहे, दोन लेकरं आहेत मला.
अहो, तिला नवरा आहे, पोरं सोरं आहे, ती कराय का आपल्या घरी?
जाऊन दे बकुळे.
हा.
पाहून घे, पाहून घे, बाई कशी चुळी ती.
हा, बरोबर.
कशी कच कच चुळी ती.
हम्म.
आणि तुझ्या पार हातावर वार गेले तसं.
हा, मग लग्न आल्यापासून चोळी मी तिला.
हा,
काय तिला पैसे देत तुम्ही मला का पैसे देतात काय?
तिला दे जाय ना आता एवढं पुढं.
हा, अरे बाई, मरा नाही मानावरा.
ये बाया. हा. काय वरून काय उस काय वरून काय गादी बिदी चुळती काय वरून?
बरं वाटते.
बसली होती ती.
हा, मार्ग आहे का?
चल द्या पैसे, झालं माझं.
बरं रे, माझी एक शिरपाय एवढी.
तुम्ही पार्लरला जा ना काका, इथं कुठं आमच्या घरी. अरे काय आता हे असं
अ पेमेंट द्या.
बरं.
आळ्या पिळ्या देतो ना.
एवढ्या?
हा, बस राहिलं.
हं?
हा,
उलटा होय कार्यक्रम तो.
बरोबर आहे ते.
तिला म्हणा कार्यक्रम उलटा होईल ना.
धरा, उठा.
हा, द्या बोलेल करू.
आ.
लाव डोकं खाली, लाव डोकं.
बस बस बस.
हा
द्या पेमेंट द्या, जाऊ द्या मला, माझी कस्टमर आहे पार्लर.
हो, त्या बाजू पेमेंट देऊन टाका.
हा,
नाही नाही, आता आम्ही जातो ना तिच्या माग.
ठीक आहे, काम तो केलं पेमेंट आम्ही द्याय.
माग कशाला येता?
नाही नाही, चाल, तो दुकानात येतो, चाल.
हा? हा.
हो, मी काय म्हणतो, मित्रा, आपले पेमेंट करून टाका.
हा हा. तुमचं मी तिथं पण माझं नाही
ओ पैसे द्या, त्यांचे भरोसा द्या पैसे.
पैसे देऊ मॅडम?
काम अवघड आहे.
तुमचं
हा
माझं जरा काय
फोन पे सांग.
घ्या.
आहे.
किती?
10,000 रुपये.
जाऊन दे.
10,000?
अय, जाऊन दे, मर्दे, बायचं लय मोठं.
10,000 कमून नाही हो म्हणलं.
काय काय?
हं? ते मनगाठ.
हा.
हा, दाबलंच तुला काय काय दाबलं मला. बायचं भलं मोठं एवढं मनगाठ आहे.
द्या बाई, आम्ही यांचं बिल मॅडमला सांगा, आमचं बी काम करून द्या म्हणा सोडून.
करते करते.
करतील ना?
हे तर तुम्ही एकमेकात करा ना.
नाही
अहो आमचं नाही जमणार ते.
हा.
नाही का?
नाही नाही,
हा, उठा तुम्ही.
नाही ना.
अहो तिला माहिती आहे सगळं ते.
हा, नस ना नस कशी धरायची
हा, शिरमाई.
हो द्या पेमेंट देता का?
मग ते आपल्याला काय माहिती.
चाल.
हा, टाकते मी. तुमचा नंबर आहे माझ्याकडं.
नाही, टाकतील टाकतील, चाल.
हा टाका.
चला
मॅडम, 7,000,
चल आधी
झालं का? झालं पाच.
7,000 देते, सात.
हा
10 करा ना.
नंतर देणार.
हा, चाल चाल ए, चल.
चला, आम्ही देऊ ना.
ओ हे काय आहे?
हा काका,
नाही,
आम्ही
तिचा हात बीत कुठं धरायचं?
आमचं करून दे, चाल.
मालिश आली ती.
सोडा ना.
हा, पण आमचं करून दे ना.
बस आमचं करून दे ना.
चाल.
निघ बाबा निघ.
पाहिले का काय लोक आहे आपल्या घरी? बाई पाहिली कले का आले दोघ जण.
जाऊन दे, मला बायले पटली बघ.
तुम्हाला बरं वाटत ना आता?
झोप ठेवून दिला.
काय आला?
मालिश करा का मी.
हो, मालिश काय आता आज तर तुम्ही नीटच झाले, आता उभे राहिले ना.
तुला सांगतो, एवढं लांबेल होतं पण तिनं फार जागेवर बसवलं.
हा. हो, तुमचं लय मोठे नाव ते चोळाला माय पार मनगट नाही, मी रोज चोळा असतं पण ती बाई बरं झालं.
नाही नाही, तिनं जेव्हा औषध सोडलं ना, आपा बारीक होऊन गेला.
हा हा, नाही आता तिला दोन चार दिवस बोलून घेऊ आपण.
हम्म.
हा हा, बस आता, नाही तर मग जा बाहेर.
काम ठेव ना.
बरं वाटतं ना आता?
आता नाही, आता आहे ना, जातो आता शेतातून गारका मारून.
हा, जा मग, घ्या चक्कर मारून.
हो.
बरं वाटतं ना आता? मी स्वयंपाक करते मग.
हम्म.
हा हा.
हा, करून खाय.
बरं झालं बाई, बाई भेटली आले चोळायला, नाही तर रोजचं मला वायता घाललं होतं, दे चोळून दे चोळून, पोटाला भाकर नव्हती भेटत माय.
पण आली तुझी.
झालं आता तिला बोलले का, पैसे दिले का मोकळे.
कशी काय?